नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज.
नमस्कार. पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 दिवसापासून उपोषण सुरू. अहमदनगर प्रतिनिधी. शासकीय जागेत अवैध अतिक्रमण हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज व मागास समाजाचे पाले व पात्रे, शेड व पक्की घरे, जमीन उद्ध्वस्त केली. हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचे कर्तृत्व आहे, त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी व मागासवर्गीय समाजाचे हक्काची राहण्याची सोय जागा देणे हे देखील शासनाचे कर्तृत्व आहे. खरे तर सामाजिक न्यायाच्या वतीने या प्रथम राहण्याची पर्याय व्यवस्था करून त्यांचे स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणे गरजेचे होते. अतिक्रमण हटवण्यावेळी शाहू शिक्षण संस्था पंढरपूर व गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो. ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखविणारा आहे. जोपर्यंत शासन त्यांच्या हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल. या संदर्भात लहान मुली, मुले, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा समावेश आहे. प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी निवेदनद्वारे केली आहे.
उपोषणचा, आमरण उपोषणचा 5वा दिवस होता आणि आम्ही सगळं आज कमीत कमी 10 ते 12 स्त्रिया, लेडीज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ राहिले चौकशीसाठी. आम्ही कलेक्टर साहेबांसंग आज आमची मुलाखत झाली. कलेक्टर साहेब आम्हाला आश्वासन दिलं की सोमवारी मंगळवारपर्यंत तुम्हाला आम्ही कुठेतरी पर्याप्त जागा शोधून 50 ते 60 घर बांधून देऊ असं आश्वासन देऊन आम्हाला म्हणले की तुम्हाला घर बांधून देऊपर्यंत आम्ही हा घरकुलची सोय, राहण्याची सोय आणि तुमच्या कामाधंद्याची सोय सगळी व्यवस्था आम्ही योग्यशीर करून देणार आहे.
राहण्याची सोय करू, शहराच्या जवळच देऊ बोले तुम्हाला जागा 50-60.
हो,
तुम्ही आता उपोषण सोडलेलं आहे का?
नाही सोडला अजून.
नाही सोडलं आम्ही उपोषण आतापर्यंत.
आम्ही मंगळवारी निर्णय आहे आमचा.
आम्ही साहेबांना ही पण रिक्वेस्ट केली की आम्ही 50 ते 60 कुटुंब रस्त्यावरच आहेत, आम्ही राहणार कुठे?
आणि साहेबच बोललेले आहेत 50-60 कुटुंबाला राहण्याची जागा बघून देणार आहे.
हो, पर्याय जागा बघून देऊ.
एक घर जागा बघून घर बांधून होस तर स्वतः साहेबांनी असं सांगितलं की तुम्हाला राहण्याची सुद्धा सुविधा करतो.
हो, आता साहेब राहणार आहे तोपर्यंत साहेब आमचं निवारण करून चांगली व्यवस्था आमची करून देईन. शहराच्या जवळ कुठं आसपास आमचे घरकुल, आम्हाला व्यवस्थित जागा, आमच्या लेकराची जाण्याची शाळेची सोय आणि आम्हाला कामधंद्याची सोय. तर साहेब आम्हाला कुठंतरी जंगलामध्ये फेकून देते तिकडं 20-25 एकर घ्या, 50 एकर जागा घ्या, 30 एकर जागा आमच्या काही कामाची नाही आहे.
शहराच्या जवळच जागा देईन बोलले.
आम्हाला शहराच्या जवळच आमचे कामधंद्याची सोय झाली पाहिजे, आमच्या लेकराची शाळेत जायची व्यवस्था झाली पाहिजे, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे आमची व्यवस्थित.
आम्हाला शहरात जवळच पाहिजे, मुलांची शाळेची शिक्षणाची सुविधा
तर तेव्हा आम्ही तिथं जाणार आहे. तर आम्ही तोपर्यंत आमची अशी व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मोडलेलं नाही आहे, आम्ही इथंच बसून राहणार आहे तोपर्यंत.
उपोषण चालू आहे आमचं.
उपोषण चालू आहे.
Coupon ration.